नमस्कार प्रेक्षकांनो, आवाज मराठी या चॅनलवर तुमचे मनपूर्वक स्वागत. आज आपण पाहणार आहोत घरोघरी मातीच्या चुली या मालिकेचा रिव्ह्यू. प्रेक्षकांनो, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्हाला अजून कोणकोणत्या मालिकांचे रिव्ह्यू पाहायला आवडतील हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रिव्ह्यूला. तर प्रेक्षकांनो, सुमित्रा यांना ओवीची खूप काळजी वाटू लागते आणि म्हणून त्या तिला भेटण्यासाठी हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. तेव्हा आता ऋषिकेशला त्यांना पाहून खूप संताप होतो. तेव्हा जानकीला खूप आनंद झालेला असतो, कारण जानकीला असं वाटतं की आई स्वतःहून आमच्याकडे आले आणि ओवीला त्या भेटण्यासाठी आलेत. तेव्हा आता सुमित्रा ह्या जानकीला म्हणतात, ओवी बरी आहे ना, मला तिला पाहायचं आहे. तर जानकी म्हणते, हो आई, तुम्ही बघून या. तेव्हा ऋषिकेश लगेच सुमि सुमित्राला थांबवतो आणि म्हणतो की तुम्ही आतमध्ये नाही जायचं, कारण एका मुलाला आईपासून तोडलं आहे तुम्ही आणि त्याचा त्रास खूप मी सहन केला आहे. तेव्हा आता माझ्या मुलीला असा त्रास होऊ द्यायचा नाही आहे, तेव्हा तुम्ही आलात तरी चालेल. असं म्हटल्यावर सुमित्रा रडायला लागतात, कारण त्यांना खूप वाईट वाटलेलं असतं की आपलाच मुलगा आपल्याशी अशा भाषेत बोलतोय. पण जानकी मात्र इथे काहीच नाही म्हणू शकत आणि सुमित्रा ह्या निघून जातात रडतच. तेव्हा आता त्या घरी येतात आणि खूप उदास अशा बसलेल्या असतात. त्यांना असं उदास पाहून आजी म्हणतात, काय गं सुमित्रा, तू ओवीला भेटायला गेली होतीस ना, काय झालं, बरी आहे का ती? तेव्हा सुमित्रा म्हणतात, मी नाही पाहिलं तिला, ऋषिकेशने मला आजसुद्धा नाही जाऊ दिलं. मग आता लगेच आजी कान भरवायला लागतात आणि म्हणतात की बघ सुमित्रा, तू एक आई म्हणून किती त्यांचं कर्तव्य पूर्ण करत आहे, पण एक मुलगा म्हणून काय केलं का त्या ऋषिकेशने, तुझं एकतरी कर्तव्य पूर्ण केलं आहे का? तेव्हा सुमित्राला खूप असं मनातून वाईट वाटत असतं. तितक्यात आता ऐश्वर्या तिथे येते आणि म्हणते की आई, तुम्ही गेल्याच कशाला होता, तुम्हाला काय गरज होती जायची? आता सुमित्राचं अगोदरच डोकं बिघडलेलं असतं आणि त्यात आता ही ऐश्वर्या अजून त्याच्यामध्ये विरजण घालण्याचं काम करत असते. तेव्हा काही सुमित्राला ते पटत नसतं. सुमित्रा म्हणतात की ऐश्वर्या, अगं मला अगोदर हे सांग की तुला जानकीचा फोन आला होता ना, मग तू ही गोष्ट माझ्यापासून का लपवून ठेवलीस? तेव्हा ऐश्वर्या म्हणते की अहो आई, तुमची नात ती अगोदर होती, आता काही तुमची नात वगैरे नाही आहे ती, ते आपल्याला सोडून गेलेत ना. तेव्हा सुमित्राला राग येतो. त्या म्हणतात की तू असं कसं म्हणू शकतेस ऐश्वर्या, नात होती म्हणजे काय? अगं मोठ्यांच्या भांडणामध्ये त्या लहान जीवाला घेऊ नकोस, माझी नात आहे आणि असणार, त्यामुळे तू माझ्यापासून ही गोष्ट का लपवलीस, तुझा काय हेतू आहे याच्यामध्ये सांग मला. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की अहो आई, मला वाटलं की जानकी वहिनी नाटक करत असेल, कारण त्या जानकीने आत्तापर्यंत किती क कटकारस्थानं केली तुम्ही विसरलात का? आत्तापर्यंत काय नाही केले तिने, आणि अशा बाईवर कोण विश्वास ठेवणार आहे? तिने फोनवर मला सांगितलं आणि मला असं वाटलं की हे सगळं खोटं आहे आणि म्हणून मी तुम्हाला नाही सांगितलं, मला नाही वाटलं तुम्हाला सांगावं असं. मग आता सुमित्रा म्हणतात, असं नाही आहे ऐश्वर्या, मला ना असं वाटतं की तुझ्याच सगळ्या चुका आहेत, तूच जबाबदार आहे ह्या गोष्टीला. तेव्हा आता ऐश्वर्याला राग येतो. ती म्हणते की आई, म्हणजे इतकं सगळं झाल्यानंतर पण तुम्हाला मी चुकीची वाटत आहे का? आणि मग ती जानकी बरोबर आहे, ती योग्य आहे का? तुम्ही माझ्यावर अन्याय करताय असं नाही वाटत का तुम्हाला? आता ऐश्वर्या लगेच रिॲक्ट होऊन सु सुमित्राबरोबर बोलायला लागते आणि मग सुमित्राही चिडलेल्या असतात. ते म्हणतात की एक शब्दही बोलू नकोस, आतापर्यंत मी तुझ्यामुळे त्यांना चुकीचं समजली, पण ते तसे नाही आहेत ऐश्वर्या, आणि तूच कटकारस्थानं करतेस. आता मात्र ऐश्वर्याच्या डोक्यात खूप अशा झिंझिण्या येत असतात की आता मी यांच्याशी कसं भांडू आणि कसं यांचा बदला घेऊ असं तिच्या मनात विचार चालू असतात. म्हणून आता रडतच रूममध्ये जाते आणि लगेच सारंगचे कान भरवायला लागते की सारंग, तुला माहिती आहे मला ना आज खूप राग आलाय सगळ्यांचा. तेव्हा सारंग म्हणतो काय झालं ऐश्वर्या, तू रडत का आहेस, पण तुला कोणी काही बोललं का, आई काय बोलली का? लगेच इकडे ऐश्वर्या म्हणते की बोलल्या आई बोलल्या नाही, आई चांगला रागवलाय माझ्यावरती, तेही चुकी नसताना. सारंग तुला माहिती आहे का आज आईंनी माझी बाजू न घेता त्या जानकीची आणि ऋषिकेशची बाजू घेतली. म्हणजे इतकं सगळं झाल्यानंतर पण आईंना आता ते चांगले वाटत आहे का आणि मी चुकीचे आहे का? मी असं काय केले पण मला चुकीचं समजायला? ह्या घरामध्ये माझा अपमानच करत आलेला आहे हा सारंग सर्व, आणि मी सगळं ऐकते कारण तू काही बोलत नाही ना घरच्यांना, म्हणून आता मला हे सहन होत नाहीये. लवकर आपले बॅग भर, कपडे भर आणि चल आपण हे रूम सोडून निघून जायचं. आपण या घरात एक मिनटंसुद्धा आता पाऊल ठेवायचं नाही. तेव्हा सारंग म्हणतो की ऐश्वर्या शांत हो, असं रागाच्या भरात निर्णय घेऊ नको. तुम्हाला कोण कोण काय काय म्हटले मला जरा सांगा, मी लगेच आत्ताच जाऊन त्यांना बोलतो, पण असं घर वगैरे सोडण्याची भाषा नका करू. असं सारंग एकदम इमोशनल होतो आणि सारंगचं असं इमोशनल झालेलं पाहून ऐश्वर्याला खूप आनंद होत असतो, कारण हे सर्व तिचा ड्रामा असतो की सारंगला तिला तिच्या बाजूने ओढायचं असतं की जेणेकरून सारंग आता माझ्या बाजूने घरच्यांशी भांडेल. काय
सॉरी.
तर प्रेक्षकांनो लगेच आता सो ऐश्वर्या ही सारंगचे कान भरते आणि म्हणते की चल ना, तुला सांगितलं ना आपण घर सोडून जायचे, मग आता सांगितलं ना तुला एक इथे एक मिनटं पण नाही राहायचं, तुला कळत नाही आहे का सारंग, इथे माझा एवढा अपमान झाला आणि त्याच घरात मी नाही राहणार सारंग, पहिलेच सांगते तुला. तेव्हा आता सारंगला सुद्धा काहीच समजत नसतं की मी आता काय निर्णय घेऊ आणि काय करू आणि काय नाही, त्याला काहीच सुचत नसतं. पण इकडे ऐश्वर्याचा मात्र तोंडाचा पट्टा चालूच असतो. तेव्हा आता तो काही काही तिला पाणी देतो आणि ऐश्वर्याला शांत करतो आणि म्हणतो की तुम्ही जरा शांत व्हा, मी आहे ना, मी घरच्यांशी बोलतो, मला अगोदर कळू द्या की घरच्यांना काय झाले का तुमच्याशी ते रिॲक्ट होत आहेत, चला आत्ताच्या आत्ता हॉलमध्ये चला, मला खरं खोटं करायचे. लगेच आता सारंग हा ऐश्वर्याला घेऊन हॉलमध्ये येतो आणि सुमित्राला म्हणतो की आई काय चाललंय, माझ्या बायकोची चुकी नसताना तू तिच्यावर आरोप का करतेस, तिला नेहमी चुकीचं का ठरवतेस, याच्यामध्ये जानकी वहिनीची चुकी असताना पण तू माझ्या बायकोला दोषी का ठरवत आहेस. तेव्हा आता सुमित्राला राग येतो. त्या म्हणतात की म्हणजे तुझी बायको तुला योग्य वाटते का, अरे हीच कटकारस्थानं करते आणि मला तर याची जाणीवसुद्धा झालेली आहे की ऐश्वर्या आणि ऋषिकेश, जानकी आणि ऋषिकेश चांगले होते आणि चांगलेच आहेत. पण तरी इकडे सारंग म्हणतो की आई माझ्या बायकोवर अन्याय झालेला मी सहन करणार नाही. आता त्यांचं भांडण व्हायला लागतं तर इकडे सौमित्र त्यांचा आवाज ऐकून हॉलमध्ये येतो आणि स सारंगला म्हणतो की काय रे सारंग, इतकं ओरडायला काय झालं, इतका आवाज का करत आहेस? तेव्हा आता सारंग हा सौमित्राला म्हणतो की विचार आईलाच. मग आता सुमित्रा म्हणतात की अरे त्याचं म्हणणं असं आहे की त्याच्या बायकोवर अन्याय होतोय, तू सांग सौमित्र, हे योग्य आहे की नाही? तेव्हा सौमित्र म्हणतो अरे मी तर आत्ता तुला तेच म्हणतोय की तू अजूनही जागी हो, त्या जानकी बहिणींना पुन्हा मानापानाने या घरामध्ये आण आणि ह्या घाणीला घरातून बाहेर हकल, हिच्यामुळे सर्व प्रॉब्लेम क्रिएट झालेले आहे असं सौमित्र हा म्हणत असतो. आणि मग त्यानंतर सारंगला खूप राग येतो. तो म्हणतो की माझ्या बायकोला अशी बोलण्याची तुझी हिंमतच कशी काय झाली? सौमित्र म्हणतोय जे खरं आहे ना मी तेच बोलतोय. तेव्हा आता सारंगला खूप चिड येते. तो म्हणतो की माझ्या बायकोबद्दल मी असं सहन करणार नाही. मग सौमित्र म्हणतो की तू काय माझ्यावर दादागिरी करत आहेस का, धमकी देतोयस का मला? मग तू काय करणार आहे, मला मारणार आहेस का? असं आता सौमित्र म्हणतो. त्यानंतर सारंग हा लगेच सौ सौमित्राच्या अंगावर धावून जातो आणि म्हणतो की हो मारणार आहे मी तुला, तुझ्यात आहे हिंमत, दाखव मला मारून. ते दोघं एकमेकांना मारू लागतात. तिकडे सौमित्रा, अवंतिका आणि आजी तिघीही त्यांना सोडवण्याचा प्रयत्न करत असतात. मात्र ते खूप चिडलेले असल्यामुळे दोघंही एकमेकांना आवरले जात नाही आणि त्यांच्यामध्ये मोठा वादच पेटलेला असतो. तर प्रेक्षकांना ऐश्वर्या हे सर्व बघत असते, मात्र ते एक शब्दसुद्धा बोलत नाही. तेव्हा आता त्या दोघांच्या झटापटीमध्ये इकडे सौमित्राला ते दोघंही जोरात ढकलतात आणि सौमित्रा ह्या एकदम बाजूला जाऊन पडतात आणि त्या खुर्चीचा कोपरा त्यांच्या डोक्याला लागतो आणि डोक्यामधून रक्त यायला लागतं. तेव्हा आता सुमित्रा रडायला लागतात. तर अवंतिकासुद्धा खूप घाबरलेली असते की आईंना खूप दुखापत झालेली आहे. आणि मग त्यानंतर असा जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे प्रेक्षकांनो, पाहायला विसरू नका घरोघरी मातीच्या चुली. कारण आता इकडे जानकी ही ऋषिकेशला समजावत असते. ती म्हणते की अहो रणदिवे कुटुंबाला मी एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करत आहे आणि तुम्ही काय करताय, का असं राग दाखवत आहात, बंद करा तुमचं हे सगळं. पण मग सौमित्र म्हणतो की हे बघ जानकी, मला स्वार्थी लोकांच्या नात्यामध्ये कोणत्याही प्रकारचा इंटरेस्ट नाही आहे, त्यामुळे आपली फॅमिली ही फक्त आपल्या तिघांचीच फॅमिली आहे आणि मला आता रणदिवेंच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारचा इंटरेस्ट राहिलेला नाही आहे. तेव्हा आता जानकी त्यां ऋषिकेशला समजवत असते. तर दुसरीकडे ऐश्वर्याने सारंगचे कान भरल्यामुळे सारंग आणि सौमित्रामध्ये मोठा वाद झाला आहे आणि त्यामुळे सौमित्राला सुद्धा दुखापत झालेली आहे. प्रेक्षकांनो, पुढे काय काय होत राहणार हेच आपल्याला पाहायचं आहे, पाहत राहा घरोघरी मातीच्या चुली. आणि अशाच मालिकांचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. भेटूया उद्याच्या भागामध्ये. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. पाहत राहा घरोघरी मातीच्या चुली. धन्यवाद.